नमस्कार. संपूर्ण चित्रपटाचं अर्थकारण हे प्रेक्षकांच्या जीवावर चालतं. म्हणजे कुठलाही निर्माता कितीही पैसे गुंतवू दे किंवा कुठलीही कंपनी कितीही पैसे गुंतवू दे, तर त्यांची रिकव्हरी ही प्रेक्षकांच्या जीवावरच होत असते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की प्रेक्षकांनी ती कलाकृती डोक्यावर घेतली किंवा प्रेक्षकांच्या हृदयात ती कलाकृती उतरली तरच त्याची रिकव्हरी होत असते. मग अत्यंत महत्त्वाचा मुद्दा प्रेक्षक असताना प्रेक्षकाला आपण का गृहीत धरतो हा मुद्दा विचार करण्यासारखा आहे. म्हणजे प्रेक्षकाच्या खिशातून आपण पैसे काढणार असतो तर त्या बदल्यात प्रेक्षकांचं मनोरंजन होणं फार गरजेचं असतं. जर तुमची काही गणितं चुकत असतील, म्हणजे निर्माता म्हणून, दिग्दर्शक म्हणून, कथालेखक म्हणून किंवा सगळा चित्रपटाचा क्रू मेंबर्स, तुमची काही स्वतःची गणितं चुकत असतील तर ती चुकलेली कलाकृती किंवा ॲडजस्ट झालेली कलाकृती प्रेक्षकांच्या माथी मारण्यामधल्या काय उद्देश काय त्यांच्या माथी मारण्यातला, म्हणजे त्या तुमच्यासाठी तुमचा वेळ काढतात. काही लोक खिशात पैसे नसताना सुद्धा उसने पासने करून थिएटरला येऊन सिनेमा बघतात आणि त्याच्या अगेन्स्ट त्यांना काय मिळतं तर एक फसलेली कलाकृती. हा प्रेक्षकांच्या अन्याय आहे. काही वेळेस आपण म्हणतो एकदा बघण्यासारखा चित्रपट आहे. मराठी चित्रपटसृष्टीची अवस्था अशी आहे की एकदा बघण्यासारखा ह्या कल्पनेत आपण कन्सेप्टमध्ये बसायचंच नाहीये. आपल्याला जे बनवायचं ते उत्कृष्टच बनवावं लागेल, कारण की आपल्याला जर आपल्या कलाकृतीची आणि मराठी चित्रपटसृष्टीची जर उन्नती करायची असेल, प्रगती करायची असेल तर एकदा बघण्यासारखा या कन्सेप्टमधनं आपल्याला बाहेरच पडावं लागेल, त्याला दुसरा पर्याय नाही. परवा तर मी फेसबुकला एकाने ॲड टाकली होती की आम्ही तुम्हाला कमी बजेटमध्ये अनुदानासाठी पात्र असणारे चित्रपट बनवून देतो. फार वाईट अवस्था आहे. म्हणजे तुम्ही अनुदान मिळवण्यासारखे, अरे भिकारी आहात का तुम्ही? कलाकार आहात सर्वश्रेष्ठ. आणि अशा कलाकारांनी, अशा कलाकृती बनवणाऱ्या लोकांनी जर फक्त अनुदानासाठी चित्रपट बनवायचे, म्हणजे तो अनुदान समजा तुम्हाला ए ग्रेड बी ग्रेड काय असेल ते त्यांचे ग्रेड वाईज तुम्हाला अनुदान मिळणार असेल वीस लाख, तीस लाख, चाळीस लाख रुपये. जर तुम्हाला वीस लाख रुपयेचं अनुदान म्हणजे तिसऱ्या टप्प्याचं अनुदान मिळवायचं असेल तर सिनेमा तुम्हाला किमान एकोणीस लाख रुपयेमध्ये बनवावं लागेल ना, आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला मिळणार किती? एक लाख रुपये. ते एक लाख रुपयासाठी तुम्ही का सिनेमा बनवताय? किंवा जर तुम्हाला वीस लाख रुपयामधले पंधरा लाख रुपये बन मिळवायचे असतील तर तो सिनेमा तुम्हाला पाच लाख रुपयामध्ये बनवावा लागेल. तिची काय क्वालिटी असणार आहे? म्हणजे साऊथ इंडस्ट्री कुठल्या कुठे निघाले, हॉलिवूड कुठल्या कुठे निघाले, बॉलिवूड स्वतःला सावरायला लागलंय आणि आपण मराठी चित्रपटसृष्टीवाल्या काय करायला लागलोय? एकदा बघण्यासारखा चित्रपट, असले चित्रपट बनवायला लागलोय किंवा अनुदानासाठी चित्रपट बनवून देतोय. हा कन्सेप्ट कुठला यायला लागलाय आधीमध्ये? लाजीरवाणी गोष्ट आहे, अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. अरे तुम्हाला जमत नसेल तर प्लीज नका करू. प्रेक्षकांच्या अन्याय, एक प्रकारचा बलात्कार आहे तो प्रेक्षकांच्यावरती. ते बिचारे आपलं मनोरंजन करण्यासाठी थिएटरमध्ये येतात आणि तुम्ही काय देताय तर तकलादू तद्दन फालतू सिनेमा तुम्ही बनवून देताय.
ही वाईट आहे ना, अन्यायकारक आहे ते. नका तसले चित्रपट बनवू. जर तुम्हाला चित्रपट बनवायचा असेल तर प्लीज कुणाशी तर कोलॅबरेट करा. ज्यांना अनुभव आहे, ज्यांच्याकडं चांगलं ज्ञान आहे त्या लोकांशी एकदा संपर्कात या, त्यांना समजून, त्यांच्याकडनं समजून घ्या. एकदा गणलं तर गणलं, पण समजून घ्या. पण ते गणल्याला तुम्ही प्रेक्षकांच्या माथी कृपया मारू नका. जर प्रेक्षकांच्या माथी मारायला लागला तर ह्याचे फार दीर्घकालीन परिणाम होतील. म्हणजे प्रेक्षकांना समजून जाईल की मराठी चित्रपट तद्दन फालतू सिनेमा असतो. मग एखाद दुसरा कलाकार, एखाद दुसरी कलाकृती बनवणारा जो माणूस आहे त्याच्या कलाकृतीला झोकाळला जाईल आपल्या करणीमुळं. त्यामुळं कृपया जर तुम्हाला सिनेमा बनवायचे असतील तर प्रेक्षकांना गृहीत धरून सिनेमे चांगल्या अर्थाने बनवावे लागतील. कुठलाही प्रेक्षक कसाही, म्हणजे मालिका जशा बनवल्या जातात ना की काही फालतू गोष्टी आपल्या माथी मारल्या जातात, तसं कृपया चित्रपटात करू नका. त्यामुळं फार मोठं नुकसान चित्रपटसृष्टीचं होईल. मी परत एकदा विनंती करतो, तुम्हाला काही अडचण असेल तर अक्षर मानवच्या संपर्कात वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत, ते कथालेखक, दिग्दर्शक असतील, निर्माते असतील, सगळे आमच्या संपर्कात आहेत. ते सगळे थांबलेले आहेत एका चांगल्या गोष्टीसाठी. तुम्हाला मदत करायला सुद्धा ते तयार आहेत. कमी बजेटमध्ये सुद्धा तुमच्यासोबत काम करायला तयार आहेत. फक्त चांगल्या गोष्टी घेऊन तुम्ही मार्केटमध्ये या. परत परत सांगतो, अक्षर मानवच्या संपर्कात या, तुम्हाला लागेल ती मदत. आणि इथं काही पैसे मोजायचे नाहीयेत. अरे जे अक्षर मानवकडे काम करतायत ते सगळेच्या सगळे सामाजिक दृष्टिकोन ठेवून एकामेकाला मदत करण्यासाठी एक फॅमिली म्हणून युनाईट झालेले आहेत आणि एकामेकाला मदत करत आहेत. तेव्हा कृपया या प्रेक्षकांना गृहीत धरू नका. प्रेक्षकांना आपण उत्कृष्ट, चांगलं, दर्जेदार देऊ, जेणेकरून मराठी प्रेक्षक मराठी चित्रपटाकडे पुन्हा वळेल. आणि खूप चांगल्या गोष्टी मराठी चित्रपटसृष्टीत आहेत, त्याचा उपयोग करूया आणि प्रेक्षकांना चांगलं देऊया. धन्यवाद.